एक सहा दिवसापूर्वी इथं मुंजोबाचं मंदिर आहे वळणवाडी रोडला, या ठिकाणी ऊस जळालेला आहे नवनाथ भुजबळ यांचा आणि बरंचसं नुकसान झालं आहे. दोन एकरचा ऊस आहे. हा ऊस प्राथमिक आपण जर पाहणी केली तर तो शॉर्ट सर्किटमुळे जळालेला आहे हे शंभर टक्के. त्यांनी एम एस सी बीला कळवलं, एम एस सी बीचे अधिकारी येतो म्हणाले, तुम्ही त्यांच्याशी बोललात, परंतु हा कारखान्यांनी एवढं लेट नाही केलं पाहिजे. आता पाच सहा दिवस झाले, हा ऊस तोडून न्यायला पाहिजे. याबाबत तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
नाही, खरं तर मला आज खरं तरी मला फोन आले आमच्या मित्रांचे, सुशांत पोलीस पाटील भुजबळ, की इथं नारायणगावच्या आपल्या परिसर वळ वळणवाडीमध्ये मुंजोबा देवस्थानच्या मागे इथं विजय भुजबळ आणि नवनाथ भुजबळ यांचा दोन एकरचा ऊस मला वाटतं गेले पाच ते सहा दिवस झाले त्यांचा ऊस जळाला आहे, बरोबर ना? आणि एवढे पाच सहा दिवस झालेत. खरं तर हा शॉक सर्किटने ऊस जळाला आहे, म्हणजे प्रत्यक्षदर्शी असं वाटतं, आम्ही इथं पाहिलं स्पार्किंग झाल्याचं वाटतंय आणि त्याच्यामुळे हा ऊस जळाला आहे. शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान आहे. आमचे विजय भुजबळ असतील किंवा नवनाथ भुजबळ असतील, फार मोठं नुकसान आहे शेतकऱ्याचं. खेतापूरकर साहेब जे एम एस सी बीचे आहे त्यांना आता आम्ही फोनद्वारे संपर्क साधला, फोनवर संपर्क साधला त्यांना, तर त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही रिपोर्ट पाठवतोय. त्यांना सांगितलं की एवढे चार पाच दिवस तुम्ही साहेब, खरं तर हा उशीर झालेला आहे, कारण ते म्हणले आम्ही यांचे सातबारे आणि रिपोर्ट उद्या सबमिट करणार आहे. त्यांना सांगितलं की जास्तीत जास्त एम एस सी बीकडून पण मदत मिळाली पाहिजे शासनाकडून, कारण शेवटी शेतकरी आपला ज्यावेळेस काबाड कष्ट करून शे शेती करत असतो. आता यांनी ऊसाचं एवढं दोन एकरचं रान आहे आणि खरं तर दुसरं तर कुठलं काय कारण वाटत नाही तर ऊस जळाल्याचं, तरी पण या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मदत केली म्हणून नाही इथं या परिसरातला सगळा ऊस जळाला असता.
हा, आज सुद्धा इकडे ठिणग्या आम्ही विजवायला तिथं मध्ये उभे राहिलो होतो.
म्हणजे आपले शेतकरी असे एवढी त्यांनी मदतीची भावना दाखवली म्हणून बाकीचा ऊस तरी राहिला आहे. परंतु हा गांभीर्याने खरं तर अधिकाऱ्यांनी विचार केला पाहिजे. मला आमदार साहेबांनी तात्काळ सांगितलं की तुम्ही त्या शेतकऱ्यांना जाऊन भेट द्या, त्यांना मदत करा.
रात्री संध्याकाळी सहा साडेसहा.
म्हणून इथं एम एस सी बीचे अधिकारी असतील, तसंच भीमाशंकर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील साहेब यांना पण आपण फोन फोन केला होता. त्या दादांनी पण सांगितलं की मी तात्काळ इथले जे वायाळ कोण अधिकारी आहे त्यांना मी सांगतो. आणि ह्या भीमाशंकर कारखान्याचा ऊस असल्यामुळं हा चार दिवस झाले मला वाटतं, बरोबर ना, वायाळ साहेबांनी सांगितलं तुम्हाला ऊस तोडून घेऊन जातो. परंतु प्रदीप वळसे पाटलांना आता आपण संपर्क केला आहे, त्यांना पण ही परिस्थिती सांगितली, त्यांना माहीत नव्हतं पण फोन फोनमुळे त्यांना कळालं तरी ते म्हणले मी तात्काळ वायाळांना सांगून इथला ऊस घेऊन जातो. पण या शेतकऱ्यांना मदत खरं तर कारखान्याच्या माध्यमातून असेल, भीमाशंकर कारखाना असेल किंवा एम एस सी बीचे अधिकारी असेल, मी आमदार साहेबांना पण ही गोष्ट त्यांनी मला तात्काळ मदत करायला सांगितली, त्यांच्या पण गोष्ट कानावर घातलेली आहे. तर ती शासनाच्या माध्यमातून कशी जास्तीत जास्त यांना मदत होईल, आपले श श भुजबळ जे शेतकरी आहेत, विजय भुजबळ आणि नवनाथ भुजबळ असेल, आणि जास्तीत जास्त कशी मदत होईल हेच आपण त्यांना अधिकाऱ्यांना पण आम्ही सांगितलं आहे की तात्काळ यांना मदत करा. शेवटी मागाशी मी जसं सांगितलं की शेतकरी जसा आपल्या घरातल्या सदस्यांना जसा जीव लावतो तसा आपल्या शेतीला जीव लावत असतो. आणि अशी जर घटना घडली, आज सकाळ पेपरला पण याची न्यूज आली, अशी जर घटना घडली तर हातबल होतात आमचे शेतकरी, त्यांना आधार कोणाचा नसतो.
आणि त्याच्यामुळं खरं तरी इथं मला वाटतं कोण अजून आलं पण नाही. हे पाहिलं ही परिस्थिती ही परिस्थिती आम्हाला समजल्यानंतर आपण इथं अधिकाऱ्यांना तत्काळ संपर्क साधला आहे. वळसे पाटील साहेबांना पण तत्काळ संपर्क साधला आहे, त्यांनी पण मदत करण्याचं त्या त्या ठिकाणी सांगितलं आहे. आमदार शरददादांनी पण या ठिकाणी शेतकऱ्यांना जाऊन तातडीने मदत करा असं आम्हाला सांगितल्यानंतर खरं तर आम्ही या ठिकाणी आलो, कारण मला माहीत नव्हतं. आम्ही हिवाळी अधिवेशनात त्या ठिकाणी होतो. दादांना पण अनेक फोन आले, मला फोन आल्यानंतर ही बातमी समजली. दादांनी पण सांगितलं की या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. दादा पण नक्कीच या शेतकऱ्यांना भेटायला येतील हेच मी या निमित्तानं सांगतो. आणि यांना शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी होईल हेच आपण या ठिकाणी पाहू.